अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कनेरी केशोरी येथील डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल शाळेविरोधात सायकल वाटप संदर्भात पसरवण्यात आलेल्या बातम्या निराधार आणि खोट्या सिद्ध झाल्या असून शासनाकडून मानव विकास योजना अंतर्गत सन 2023-24 या वर्षात 13 विद्यार्थिनींना सायकल वाटप प्रकरणात डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल शाळेची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला आणि मी जिल्हा परिषदचा 86 लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आणल्यामुळे मला बदनाम करण्याचा षडयंत्र असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी आज दिनांक 9 एप्रिल रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. स्वर्गीय पंढरी बापू घाटबांधे यांनी सन 1985ला आनंद एज्युकेशन शिक्षण संस्था उघडली होती आणि तेव्हापासून या भागातील गरजूंना शासनाच्या मदतीशिवाय संस्थेच्या वतीने सायकल, स्कूल बॅग, शिलाई मशीन सह इत्यादी साहित्यांचे दरवर्षी 5 जानेवारीला स्वर्गीय पंढरी बापू घाटबांधे यांच्या जयंतीनिमित्त व स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे औचित्य साधून वाटप करण्यात येते. तर डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल कनेरी केशोरी या प्रतिष्ठित शाळेच्या विरोधात सायकल वाटप संदर्भात काही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या पूर्णतः निराधार, तथ्यहीन आणि शाळेची प्रतिमा मलिन करण्यासाठी रचलेले षडयंत्र असल्याचे उघड झाले आहे. राज्य शासनाच्या मानव विकास योजनेअंतर्गत सन 2023-24 या वर्षात शाळेतील 13 विद्यार्थिनींना सायकलचे वाटप करण्यात आले होते. शाळेने शासकीय नियमानुसार पूर्ण पारदर्शक प्रक्रिया राबवून पहिला टप्पा प्राप्त निधी शाळेच्या बँक खात्यातून शाळेतील 13 विद्यार्थिनींच्या बँक खात्यात प्रत्येकी 3500 रुपये प्रमाणे 45,500 रुपये जमा करण्यात आले. जमा झालेले पैसे विद्यार्थिनी आपल्या पालकासह खात्यातून रक्कम काढत सायकल खरेदी करण्यात आले व त्याचे बिल शाळेत आणून देत शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत 13 शालेय विद्यार्थिनी सायकलचे सामूहिक वितरण केले. मात्र काही असंतुष्ट घटकांकडून जाणीवपूर्वक चुकीची माहिती पसरवून शाळेच्या कार्यप्रणालीबाबत शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शाळेचे संस्था अध्यक्ष, मुख्याध्यापक, विद्यार्थिनी व पालकांनी या बातम्यांचे खंडन करत स्पष्ट केले आहे की सर्व सायकल वाटप प्रक्रिया नियमानुसार पार पडली असून कोणत्याही प्रकारची अनियमितता झाली नसल्याचे सांगितले आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.
मी संजय नंदकुमार भंडारकर, मुख्याध्यापक, डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल कनेरी केशोरी या ठिकाणी कार्यरत आहे. तर मानव विकास योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना विद्यालयामध्ये ये जा करण्यासाठी मोफत सायकलची योजना राबवल्या जाते. त्या योजनेअंतर्गत मागल्या वर्षी म्हणजे शैक्षणिक सत्र 2023-24मध्ये आमच्या विद्यालयाने 13 विद्यार्थिनींची यादी पाठवलेली होती. तर ती 13ही विद्यार्थिनींना अनुदान प्राप्त झालं. तर 45,500 रुपये हा अनुदानाचा पहिला टप्पा विद्यालयाला मिळाला. तर मी मुख्याध्यापक या नात्याने सर्व पात्र विद्यार्थिनींच्या खात्यावर सर्व रक्कम ही वर्ग करण्यात आली आणि त्यासंबंधीचे सर्व पुरावेसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर अनुदानाचा दुसरा टप्पा 1500 रुपये विद्यालयाला प्राप्त झाला, म्हणजे 13 विद्यार्थिनींचे मिळून एकूण 19,500 रुपये. तर ते सुद्धा मी धनादेशाच्या स्वरूपात सर्व विद्यार्थिनींना प्रदान केला आणि त्या रकमेतून सर्व पालकांनी सायकल खरेदी केली आणि सायकल घेऊन व खरेदी बिल घेऊन ते विद्यालयामध्ये आले आणि मग दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही 13ही विद्यार्थिनींना सायकलचे वाटप केले.
नमस्कार, मी श्रीकांत नारायण गाडबंदे, जिल्हा परिषद सदस्य तथा अध्यक्ष, आनंद एज्युकेशन सोसायटी. काल मला एक व्हिडिओ प्राप्त झाला की मानव विकासच्या सायकलमध्ये भ्रष्टाचार करण्याचा. त्या संदर्भात मी मुख्याध्यापक डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल, मी अध्यक्ष ह्या नात्याने त्यांना शहानिशा विचारपूस केली असता त्यांनी सांगितल्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार झाला नसून जे शासनाच्या नियमानुसार लिगली कारवाई केलेली आहे आणि त्याचे दस्तावेज मी स्वतःच्या हाताने म्हणजे स्वतःच्या डोळ्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाल्याचा आढळून आलेला नाही. आज मी प्रत्यक्षात डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल शाळेच्या ठिकाणी पोहोचलो. त्यामध्ये सर्व पत्रकार परिषद घेतली. सर्व विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना 13 विद्यार्थ्यांनी सायकल मिळाल्या त्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करण्यात आले आणि त्यातल्या पालकांनी सायकल विकत घेऊन एक गुणागोविंदाने आनंदात रोज शाळेत त्या 13ही मुली आपल्या सायकलीने येतात आणि त्या सगळ्या सायकली सोबतचा सगळा व्हिडिओ आमच्या शाळेच्या वतीनं जिल्हा परिषद सदस्य या नात्याने, अध्यक्ष या नात्याने म्हणून मी त्या ठिकाणी पर्सनली उपस्थित होऊन त्या सर्वांना मी त्याचा प्रमाण आपल्या सर्वांच्या वतीनं मी देतो आहे. त्या ठिकाणचा जो माझ्यावरती जो आरोप लावलेला आहे हा आरोप हा बिनबुडाचा असून मी जिल्हा परिषदेच्या मागील काळात 85 लक्ष रुपयाचा अनुसूचित जातीच्या विद्यार्थिनीवर जो अत्याचार झाला, दलित विद्यार्थ्यांवर जो अत्याचार झाला, याचा घोटाळा उघडकीस केल्यामुळे त्यांनी माझ्यावर राजकीय हेतुपोटी असा षडयंत्र राबवण्याचं काम केला. हा आरोप कुठलाही नसून मानव विकासच्या 13ही विद्यार्थ्यांना लिगली सायकल देऊन त्याच्या खात्यावरती वर्ग केला आहे आणि त्याचा सगळा प्रमाण मी सगळ्या पत्रकारांना दिला आहे. काल बापू न्यूज नेटवर्क तथा क्रांती दस्तक या यूट्यूब चॅनलद्वारे बातमी लागलेली होती, परंतु ती बातमी कसलाही त्याचा पुरावा आधार घेऊन त्यांनी डायरेक्ट लावलेली आहे. ही बातमीमध्ये कुठलेच पुरावा नसल्यामुळे ह्या बातमीचं मी खंडन आपल्या सगळ्या पत्रकाराच्या वतीने मी आज केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जे बिनबुडाचे आरोप ज्या चॅनलनी हे केलं आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई येणाऱ्या काळामध्ये आपण ती करणार आहोत.
पूर्ण.
मी प्राची योगेश्वर लोथे. मी आठवीत असताना आम्हाला सगळ्या मुलींना सायकली मिळाला होता. आम्हाला खात्यामध्ये 3500 रुपये मिळाले होते आणि 1500 रुपयांचा आम्हाला चेक मिळाला होता. आम्ही ते पैसे उचलून आम्ही माझ्या पप्पांनी मला सायकल घेऊन दिला होता. आम्हाला सत्र 2023-24मध्ये सायकल मिळाली होती.